नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही तुम्ही म्हणसाल दादा वहिनी कुठं काय गायब झाल्यात, कुणा स्टॉक लई दिवस झालं का दादा वहिनीची काय रेसिपी बघायला मिळालीच नाही असं मंडळी कमेंट बी यायला लागल्यात. पण मंडळी झालं काय माहिती काय, तुमची वहिनी म्हणली जरा माहेरला जाऊन मस्त तूप रोटी खाऊन येतो म्हणून का नाही जरा विश्रांतीसाठी म्हणून गेल त्याला बघा. त्यामुळं कसं त्या दरम्यान आपलं काय व्हिडिओ काय आले नाहीत. पण मंडळी आता आल्या आणि सगळे बच्चे कंपनी बी बघा एकदम खुश आहेत. का माहिती आहे काय, आपल्या मुंबईच्या पद्मजा शाह ताईंनी का नाही जी कपडे भेट दिली होती नाही ती सगळे कपडे आज यांच्या अंगावर आहेत बरं का, त्यामुळं कसं खुश आहेत, होय का नाही? हां, तर मंडळी असं सगळं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे आज रेसिपी काय असणार आहे ते बघूयात. आता कसं यांनी माहेरला जाऊन विश्रांती घेऊन आले तो, आता आम्हाला कुठली विश्रांती असते होय तेव्हा, आमचं रोज चाललेच की काम. पण आज रेसिपी काय आहे हे मात्र तुम्हाला कारभारीने सांगायलाच बघा. कारभारीने काय आज?
आज आपण आहे ना मिक्स डाळीचं सांडगं बनवणार आहे, सांडग्याची भाजी बनवणार आहे.
हा मंडळी, मिक्स डाळीचे तिखट सांडग्याची भाजी असं असणार आहे. आपल्याकडून का नाही मंडळी भरपूर जणांनी मिक्स डाळीचे तिखट सांडगे घेतलेले आहे. त्याला काय काय जण डाळीचे वडे बी मानतात. हे उन्हाळ्यामध्ये का नाही बनवून घ्यायला लागतंय, कडक ऊन देऊन वर्षभर टिकल अशा पद्धतीने नाही त्याची प्रक्रिया करून घ्यायला लागतंय. आणि एकदा जर तुम्ही केलासा, ज्यावेळी तुम्हाला का नाही हिरव्या पालेभाज्या खाऊन कंटाळा येतात, आता पावसाळ्याच्या दरम्यान जरा हिरव्या पालेभाज्याला काय काय जण कमी खात्यात, अशा वेळी मंडळी का नाही असे मिक्स डाळीचे तिखट सांडग्याची जर भाजी केलासा, हा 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 लई जबराट लागत असते बघा. आणि वेगवेगळ्या डाळी असते त्याच्यात, त्यामुळं कसं एकदम चविष्ट चवदार आणि पौष्टिक भाजी होत असते. आणि हे आपण बऱ्याच जणांना आत्तापर्यंत दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला जरी पाहिजे असेल का नाही नक्की आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा बरं का. आणि आता मंडळी सुरू करूयात, ही भाजी नेमकं कसं बनवतात ते आपण बघूयात. ही भाजी का नाही तुम्ही ऑफिसला जाताना कुठं वेगवेगळ्या डब्याला असं सगळीकडे घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीची मस्त भाजी आज होणार आहे, त्यामुळे करूयात सुरुवात आता लगेचच रेसिपीला. कसं म्हणताय पोरांनो, चालतंय? चला करू सुरुवात मग. पोरांना चालतंय म्हणलं आम्हाला बी चालतेच की. कसं म्हणतेस?
हो चालते की.
कर मग चालू.
हो.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आता आपण आहे ना हे उन्हाळ्यामध्ये आपण सांडगे तर तयार करून घेतलेलेच आहे. सगळं मिक्स डाळ करून आहे ना आपण हे सांडगं आता बनवून घेतलेले आहे. आणि हे उन्हाळ्यातच बनवायचं असते, पावसाळ्यात वगैरे हे होत नाही. ते पूर्ण कडक आपल्याला वाळवून आहे ना वर्षभर ठेवता येते. असं आपल्याला हे उन्हामध्ये चांगलं असं वाळवून ठेवायचं असते आणि त्याला जाळी वगैरे येऊ नये म्हणून आहे ना ते काळजी घेऊन आपण हे चांगलं असं आहे ना सांडगं आपण तयार करून घेतलेले आहे. तर आहे ना जर आपण पारंपरिक पद्धतीने आज आपण हे जर भाजी बनवणार आहोत तर ते भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इथं मिक्स डाळीचं सांडगं घेतलेले आहे आणि ह्यातलंच आहे ना मी इथं एक वाटी पूर्ण असं एक मोठं वाटी आहे ना हे मिक्स डाळीचं सांडगं घेतलेले आहे. हे सांडगंमध्ये आहे ना उडीद डाळ, मटकी डाळ, मूग डाळ, हरभऱ्याचं डाळ आणि तूर डाळ असं आपण वेगवेगळं आपण डाळ घालून आहे ना हे चांगलं असं आपण हे सांडगं आपण तयार करून घेतलेले आहे. पूर्ण असं कडक सुद्धा आहे ना आपण उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे.
आणि इकडे बघा आपण कांदा घेतलेला आहे, एक मोठं 2 कांदा आहे ना असं मी बारीक चिरून घेतलेले आहे. आणि हे मिक्स डाळीचे सांडग्यासाठी भाजी करण्यासाठी आहे ना थोडंसं आपण कांदा जास्त वापरायचं, म्हणजे आपली भाजीसुद्धा आहे ना खूप चविष्ट होते. आणि इकडं कोथिंबीर घेतलेली आहे, आलं घेतलेले आहे, लसूण आणि इकडं थोडंसं आपण कोथिंबीर आहे ना असं बारीक किसून घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेले आहे, जिरं मोहरी घेतलेले आहे, हळद पावडर, हे देशी हळद पावडर आहे. आणि इकडं आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर हे बघा आता आपल्याला आहे ना इकडं आपण खोबरं आणि आलं लसूण घेतले ना, थोडंसं आपल्याला आहे ना कलबत्त्यामध्ये असं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. आता मी खोबरं घालते आणि आलं लसूण घालूया आणि थोडंसं आपल्याला आहे ना हे बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे काय ते असं आपण खोबरं आलं लसूण घातल्यामुळे ना अजून भाजीला आहे ना चव चांगलं उतरते. त्यामध्ये सगळं आपण म्हणजे मसाला वगैरे घातलेलेच आहे, तरीसुद्धा आहे ना आपण असं थोडंसं वरण असं कांदा आलं लसूण खोबरं वगैरे घातलं ना अजून चव पण चांगलं उतरते. त्यामुळे इथं थोडंसं मी खोबरं वगैरे घालणार आहे. हे बघा आता आलं लसूण खोबरं थोडंसं बारीक झालेले आहे. तर ह्यामध्ये आहे ना आपण थोडंसं देशी कोथिंबीर घेतले ना ते पण आहे ना ह्याबरोबर आपण बारीक करून घेऊया. म्हणजे खोबरं वगैरे आहे ना पूर्ण असं बारीकसुद्धा करून घ्यायचं नाही, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं, म्हणजे भाजीमध्ये खाताना ना चविष्ट लागतो. आणि काही जण आहे ना असं मिक्स डाळीचं भाजी वगैरे नको म्हणतात, पण आपण ह्या पद्धतीने भाजी केलं ना सगळ्यांना खूप आवडते. तुम्ही पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला ना तुम्हाला पण ही भाजी नक्की आवडेल. तर हे बघा आता मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे खलबत्त्यात. हे बघा ह्या पद्धतीने थोडंसं जाडसर आपण आहे ना हे ठेवून असं बारीक करून घेतलेले आहे. आता मी हे काढून घेते. तर आता आपण चूल पेटवून घेऊया. तर आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती आहे ना आपल्याला भाजीसाठी आहे ना गरम पाणी वापरायचं आहे. त्यासाठी आपण इकडे एक पातेलं घेतलेले आहे. तर आपण हे पातेलं चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आपण घालूया पाणी. आणि आपल्याला या भाजीला आहे ना गार पाणी वापरायचं नाही, त्यासाठी आपल्याला अगोदरच आहे ना गरम पाणी करून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीला आहे ना गरम पाणीच घालावं लागतंय, त्यामुळे आपल्याला चांगलंच हे पाणी आहे ना आपण गरम करून घेऊया. आता तुम्हाला सांगते, इथं शेजारी बसलेले आहे, मोनूच्या शेजारी बसलेले आहे ते समीक्षा आहे, आपली हे नणंदबाईची मुलगी आहे, मोठी नणंदबाईची मुलगी आहे. आता सुट्टी पडल्यामुळे ना आता सुट्टीला आलेले आहे. तर हे तर तुम्हाला माहितच आहे, मोनू आपली इकडे बसलेली आहे शिवांगी.
तर हे मिक्स डाळीचं सांडगं आहे, त्यामुळे ना सगळेजण इथं गोळा झालेले आहे. सगळ्यांना आमच्या घरात आहे ना ते मिक्स डाळीचं सांडगं खूप भाजी आहे ना खूप आवडते, त्यामुळं सगळेजण गोळा झालेले आहे. भाजी झाल्यावर आपण गरमागरम भाकरीसुद्धा करणारच आहे. तुम्हाला भाजी आवडते ना हे? चालते. चला तर आता पाणी गरम झालेले आहे. आता मी हे पातेलं आहे ना खाली काढून घेते, इथंच बाजूला ठेवते आणि चुलीवरती आहे ना आपण कढई ठेवूया. आणि कढई आहे ना आपण थोडंसं आहे ना गरम करून घेऊया. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण कढईत आहे ना एक चमचावरच आपण तेल सोडूया. हे बघा, आता एक चमचाभर मी तेल घातलेले आहे. तर आपण यामध्ये आहे ना हे सांडगं घालूया आणि चांगलंसं आपल्याला आहे ना हे तेलामध्ये आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला कलर बदलूसपर्यंत ना आपल्याला हे परतून घ्यायचं, जास्तसुद्धा आपल्याला परतून घ्यायचं नाही. आणि काय होतं, ह्यामध्ये आपण सगळं मटकीचं डाळ वगैरे घातलेलं असते ना, असं आपण थोडंसं परतून घेतल्यावर काय होते नंतर आहे ना म्हणजे लवकर शिजते, त्यामुळं असं आपल्याला हे परतून घ्यायचं. असं आपण हे परतून घेतल्यामुळं ना भाजीला चवसुद्धा चांगलं असं उतरते आणि खायलासुद्धा हे मस्त लागतं. थोडंसं आपण कलर बदलूसपर्यंत आहे ना आपण हे भाजून घेऊया. हे बघा, आता आपण हे सांडगं आहे ना थोडंसं कलर बदलूसपर्यंत आपण हे चांगलं असं परतून घेतलेले आहे. हे बघा, आता पूर्ण असं कलर सुद्धा बदललेले आहे. असंच आपल्याला आहे ना चांगलं असं हे परतून घ्यायचं आहे थोडंसं तेल घालून. आता आपण हे काढून घेऊया एका दुसऱ्या ताटामध्ये. आता आपल्याला ह्याच कढईत आहे ना आपण फोडणी देऊया. त्यासाठी आपण एक 2 चमचाभर तेल घालते. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कढीपत्ता, जिरं मोहरी घालूया. बघा, आता चांगलं असं आहे ना हे मोहरी वगैरे तडतडलेले आहे. आणि ह्यामध्ये आपण घालूया खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतलं ते घालायचं. ते थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं, म्हणजे लसूण आलं वगैरे चांगलं असं आहे ना परतायला पाहिजे. लसणाचं वगैरे कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला हे चांगलं असं आहे ना परतून घ्यायचं. आणि लसूण परतायला काही जास्त वेळ लागत नाही, एका मिनिटामध्ये हे चांगलं असं परतला जातो. हे बघा, आता आपण यामध्ये इकडे आपण भरपूरसं कांदा बारीक चिरून घेतला ते घालायचं. आणि कांदा आहे ना आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, थोडंसं कांद्याचं कलर बदलले की आपल्याला तेवढंच हे परतून घ्यायचं. पूर्ण असं लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं नाही. का आपण आहे ना 1-2 मिनटं आपण हे कांदा परतून घेऊया.
हे बघा, आता कांदा आहे ना परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं हे घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाला हे मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. आणि आहे ना तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना ऑर्डर करा आणि उपलब्ध आहे तोपर्यंत ना दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करा. हेच आपण मसाला ना इथं घालूया. हे कांदा लसूण मसाला आहे ना हे तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि हे बघा देशी हळद पावडर आहे ते पण घालूया. आणि हे पण कोणाला लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही हे कळवू शकताय. तर आपण हे मसाला चांगलासा आपण हे परतून घेऊया. आणि ह्यामध्ये आहे ना तुम्ही आपण इथं कांदा लसूण मसाला तर वापरलेलाच आहे आणि तुम्हाला अजून जास्त कलर पाहिजे असेल तर तुम्ही इथं लाल मिरची पावडर सुद्धा वापरू शकताय. लाल मिरची पावडर पाहिजे असेल तर ते सुद्धा आपल्याकडे आहे गावाकडची टेस्टमधला मिरची पावडर, तरीचं लाल मिरची पावडर, ते पण तुम्ही पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकताय. आणि इतर मसाला सुद्धा आहे. हे बघा आता आपण चांगलासा मसाला परतून घेतलेले आहे. आणि इकडे आपण सांडगं आहे ना हे तेलामध्ये थोडंसं आपण परतून घेतलं होतं ना ते घालूया. आणि त्यातले ना थोडंसं आपल्याला ते बाजूला ठेवायचं आहे आणि सगळं आपण सांडगं आहे ना आपण हे घालूया मसाल्यामध्ये. आणि मी हे बघा इथं थोडंसं आहे ना मी बाजूला ठेवते आणि ते आपल्याला नंतर वापरायचं आहे. ते का म्हणजे ते तुम्हाला मी नंतर सांगते. हे बघा असं आपण तेला म्हणजे मसाल्यामध्ये चांगलं असं सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत पाणी, गरम पाणी. थोडंसं आपल्याला पाणी आहे ना जास्तच घालायचं, म्हणजे लवकर आहे ना मिक्स डाळ असल्यामुळं ना लवकर शिजत नाही, म्हणजे पूर्ण शिजूसपर्यंत आहे ना पाणी कमी होते, त्यामुळे आपण घालतानाच पाणी थोडंसं जास्त घालायचं. आणि आपण एक वाटी मिक्स डाळीचं सांडगं घेतलं तर त्याला आहे ना 3 ते 3.5 वाटी पाणी घालायचं, त्यात म्हणजे आहे ना आपलं हे भाजी तयार होते. आणि गरम पाणी घातल्यामुळं ना बघू शकताय आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं तुम्ही बघू शकताय मस्त तरी पण आलेले आहे. पाणी घातल्यामुळं, पाणी घातल्या घातल्यावर आहे ना मस्त तरी आलेले आहे. आणि सांडग्यामध्ये सुद्धा आपण मीठ वापरलेलंच आहे, त्यामुळं आता आपल्याला भाजीला आहे ना बघूनच मीठ वापरायचं आहे, कमीच वापरायचं, नाहीतर जास्त आपण मीठ घातलं ना म्हणजे खारट होऊ शकते. आणि चांगलं असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण आहे ना थोडंसं हे भाजून घेतलेलं सांडगं आहे ना बाजूला ठेवलं होतं आणि इकडे आपण खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यात आपण हे सांडगं घालूया. आणि आपल्याला खलबत्त्यात आहे ना थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे.
आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे बारीक करून घेतो ना तसं आपल्याला हे सांडगं बारीक करून घ्यायचं. आणि असं आपण भाजून घेतल्यामुळं ना मस्त सुगंध पण येतोय ह्या सांडग्याचा आणि शिजल्यावर तर मस्तच लागतं चवीला. बघा आता आपण सांडगं आहे ना असं आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे बारीक करून घेतो तसं आपण ह्या पद्धतीने इथं बारीक करून घेतलेले आहे. आता आपण इकडं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आता आपण इकडं बारीक करून घेत होतो ना ते आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. बघा मस्त तरी पण आलेले आहे. आणि असं आपण बारीक करून घातल्यामुळं ना खलबत्त्यात आणि हे भाजीला ना जाडसरपणा सुद्धा चांगला येतोय. आणि तुम्हाला असं घालायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरू शकताय, पण ह्याच आपण आहे ना सांडगं तेलामध्ये थोडंसं परतून असं आपण खलबत्त्यात बारीक करून घेतलं ना अजून चव चांगलंच उतरते. ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालायची गरज नाही. मस्त आपल्याला एक 10 मिनिटं आहे ना चांगलं असं आपण हे शिजून घेऊया. ह्याच्यावरती झाकण ठेवून आहे ना मी एक 10 मिनिटं शिजवून घेते. हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण आहे ना मिक्स डाळीचं सांडगं शिजले का नाही बघूया. बघा आता झाकण काढते. हे बघा आता मस्त आहे ना शिजत आहे, बघू शकताय. मस्त असं तरी पण आलेले आहे. आणि बघा हे मस्त आपण पाणी भरपूर घातलं होतं आणि हे सांडगं शिजल्यावर आहे ना पाणी कमी होतं आणि असं भाजी आहे ना जाडसर होते. आणि ह्यावरती आपण थोडंसं कोथिंबीर घालूया. सगळं आपण आहे ना एकदा एकजीव करून घेऊया. आता आपण हे सांडगं शिजले का नाही बघायचं आपल्याला. गरम आहे. हे बघा आता पूर्ण असं मौसूद आहे ना असं हे सांडगं शिजलेले आहे, पण थोडंसं वेळ लागतोय पण शिजायला. असं चांगलं असं आपण मौसूद शिजून घेतलं ना चांगलं असं सांडगं आहे ना फुगतंय पण फुलतंय पण आणि चवीला पण हे खूप छान लागतोय. मस्त असं पारंपरिक पद्धतीने ना हे मिक्स डाळीचे सांडग्याची भाजी आपण हे तयार करून घेतलेले आहे. आणि आता थोडंसं हे पातळ दिसत असेल तरीसुद्धा आहे ना अजून थोडंसं असं गार होतं की तसं हे घट्ट घट्ट होत जाते. त्यामुळं असं आपण ह्या पद्धतीने इथं थोडंसं असं आपण रस्सा ठेवलेला आहे. अजून आपण भाकरी करणार आहे त्यामुळं असं आपण थोडासा रस्सा ठेवलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथंच मी बाजूला ठेवते आणि इकडं चुलीवरती ना आपल्याला बारीक चुलीवरती ना आपल्याला भाकरी करून घ्यायचं आहे. झाकण लावते.
हे बघा, आता आपण चुलीवरती आहे ना तवा ठेवूया. इकडं तवा गरम होईपर्यंत आपण आहे ना इकडं काटवट घेतलेले आहे आणि इकडं आपण ज्वारीचं पीठ आहे ना चाळून घेतलेले आहे. आता पीठ मळून घेते. इकडं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. बघा, आता आपण पीठ मळून घेतलेले आहे. आता आपल्याला भाकरी थापून घ्यायचं आहे. थोडंसं आपण पीठ घालून आहे ना चांगलंसं आपण हे भाकरी थापून घेऊया. आपल्याला किती मोठं पाहिजे ना भाकरी असं आपण दोन्ही हाताने थापून घेऊ शकतोय. आणि जाड पाहिजे असेल तर जाड पण थापू शकतोय आणि पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पातळ सुद्धा आहे ना हे भाकरी थापून घेऊ शकताय. बघा, आता आपण असं मोठं असं आहे ना भाकरी थापून घेतलेले आहे आणि चुलीवरती तवा सुद्धा गरम झालेलाच आहे. आता आपण हे हातावरती घेऊन आहे ना तव्यामध्ये घालूया आणि ह्याला आपण आहे ना पाणी लावून घेऊया. सगळीकडे असं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता पाणी लावून घेतलेले आहे आणि पाणी लावल्यामुळे ना पटकन आपल्याला पलटी करायचं नाही, एक अर्धा मिनिटानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे. तोपर्यंत मी इकडे दुसरा गोळा तयार करून घेते. आता गोळा तयार करून घेतलेले आहे. तर आपण भाकरी पलटी करूया. आता भाकरी पलटी करून घेतलेले आहे. आता आपल्याला खालचं बाजू आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. सगळी बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं चांगलं असं. आणि आता आपण हे भाकरी बाजूसपर्यंत आहे ना आपण इकडं दुसरं आपण भाकरी थापून घेऊया.
तिकडं तव्यामध्ये एक भाकरी भाजूसपर्यंत आपले इकडं काटोटमध्ये एक भाकरी आहे ना थापून तयारच पाहिजे, मगच आपल्या भाकरी पटापट होतात. आपण कसं थापतो ना भाकरी तसं आपलं भाकरी आहे ना गोलाकार पण होतात आणि मोठं पण आहे ना, आपल्याला किती मोठं पाहिजे तेवढं आपल्याला भाकरी थापायला पण येते. त्यामुळेच आपण आहे ना पीठ मळून घेताना चांगलं असं पीठ आहे ना असं मसूर मळून घ्यायचं, जास्त असं घट्ट पण करायचं नाही, जास्त असं पातळ पण करायचं नाही. आपल्याला भाकरी थापता यावं तेवढं आपल्याला हे पीठ आहे ना चांगलं असं मळून घ्यायचं. हे बघा आता चांगलंच मी पीठ थापून घेतलेले आहे. बघा आता आपण हे भाकरी भाजले का नाही बघूया. हे बघा आता सगळी बाजून आहे ना भाकरी चांगलंसं भाजलेली आहे आणि आपल्याला नाही भाकरी आऱ्यावरती लावून आहे ना चांगलं असं आपल्याला भाकरी भाजून घ्यायचं आहे. असं पूर्ण आहे ना चांगलं सगळी बाजून आहे ना बघा असं टम्म असं भाकरी फुगायला पाहिजे आऱ्यावरती, मगच भाकरीला एक चव आहे ना चांगलंसं उतरते. हे बघा सगळी बाजूनं भाकरी टम्म असं फुगतोय, जरासुद्धा एका साईडनं पण राहत नाही, पूर्ण कडेपर्यंत आहे ना भाकरी चांगलं असं फुगलेले आहे. हे बघा असं आपल्याला पलटी करून करून हे पूर्ण असं आपल्याला भाकरी आहे ना असं भाजून घ्यायचं दोन्ही बाजूनं, असं टम्म असं आहे ना भाकरी हे फुगायला पाहिजे. आणि भाकरी आहे ना आपण तव्यामध्ये घालूया. म्हणजे असं आपण आऱ्यावरती लावून पूर्ण असं टम्म असं भाकरी फुगलं ना म्हणजे चवीला पण खूप छान लागतो. आता मी हे भाकरी काढून घेते. बघा असंच आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना चांगलं सगळं भाकरी आपल्याला आऱ्यावरती लावून आहे ना भाकरी तयार करून घ्यायचं. आणि तुम्ही आहे ना आऱ्यावरती भाकरी करून खाल्लं तर माणूस आहे ना एक भाकरी जास्त खातो, असं भाकरी टम्म पण फुगतात आणि मौसूद होतात, त्यामुळं चवीला पण खूप छान लागते भाकरी. आणि मिक्स डाळीच्या सांडग्याबरोबर तर आहे ना मस्त लागतो असं चुलीवरचं भाकरी आऱ्यावरती लावलेला. तर आपण ह्याच पद्धतीने सगळे आपण भाकरी करून घेऊया. हे बघा आता इकडे मस्त मिक्स डाळीचं सांडग्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे, असं मस्त जाडसर झालेले आहे. आणि इकडे मस्त आहे ना आऱ्यावरती लावलेले हे गरमागरम भाकरी सुद्धा तयार झालेले आहे. आता आपण जेवायला घेणार आहोत, त्यासाठी आपण ताट तयार करून घेऊया. इकडे मी भाजी घेते.
बघ मस्त आहे ना, असं आपल्याला भाकरीबरोबर खुसकरून खाता एवढं असं आहे ना रस्सा केलेला आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर घ्यावा. आणि इकडे बघा मस्त आऱ्यावरती लावलेलं आहे ना, मस्त टम्म फुगलेलं भाकरी आहे. आणि त्याबरोबर आपण आहे ना इकडं कांदा पण देणार आहे खायला आणि मस्तच लागतो. आणि हे सांडग्याचं भाजी तर आहे ना मस्त असं सुगंध सुटलेले आहे. असंच आहे ना मी सगळं ताट तयार करून घेते.
तर मंडळी या जेवायला मस्तपैकी का नाही गरमागरम असं मस्तपैकी मिक्स डाळीचं तिखट सांडग्याची का नाही भाजी आहे. इकडं आम्ही जेवण करायला सुरुवात करायची आधी इकडं मोनू ताव मारल्या बरं का.
बस खाली बस, खाली बस.
मोनू खा तू. आता बारक्या पोरांना आवडते म्हणल्यानंतर मंडळी कसं झालं असेल विचार करा. करा चालू बाळांनो.
इथं बस.
तोंडाला पाणी सुटले कार्बन.
धर बाळा, ते भाकरी धर. भाकरी तसंच नाही खायचं, भाकरी बरोबर खायचं. म्हणजे समृद्धी तर डायरेक्टच खाते, भाकरी विक्री काय लागत नाही.
छान झालं मंडळी, एक नंबर.
छान झालं, छान झाले,
छान झालं. किती छान झालंय.
छान. हो, आवडलं ना तुम्हाला?
होय.
खावा मग.
मंडळी वर आलेला कट बघून असं वाटत होतं का नाही तिखट जाळ झाला असेल, खरं तसं काय जाळ बिळ काय झालं नाही. बारकी पोरं खायला लागले ते एकदम आवडीनं, त्यामुळे भाजी कशी झाली असेल विचार करा.
होय, खा की बाळा. बस झालं.
बाहेर कसं जरा पावसाचं वातावरण झालं हो, गार हवा सुटल्या, त्यामुळं म्हणलं कारभारीला बनवून टाक भाजी आज.
होय, असं कधी पण करता येते हो. आपण उन्हाळ्यात एकदा करून ठेवलं तर.
कसं झालं बाळांनो?
किती छान झालंय.
छान झालं का तिखट झालं? तिखट झालं म्हणून आवडलं खाऊ.
हो का?
तर मंडळी रेसिपी तर एकदम झकासच आहे, पदार्थ मस्त झाला आहे. हे मला तर लय भारी आवडले बरं का, पोरांना बी आवडलं, पण महत्त्वाचं तुम्हासनी आवडलं की नाही ते कमेंट करून कारभारीला सांगा बरं का.
होय
आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. जाऊ झाडून तिकडं सबस्क्राईब केला असं म्हणजे कसं आम्हाला बी आनंद हो, होय की नाही?
होय.
चला मंडळी भेटूयात आपण अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.